नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आष्टी येथे गैबी पीर आणि बाबा सैलानी उरूस निमित्त भव्य संदलचे आयोजन. हदगाव प्रतिनिधी प्रशांत खंदारे. हदगाव तालुक्यातील आष्टी येथे गेल्या 30 वर्षापासूनची परंपरा, गेल्या 12-13 वर्षापासून गैबी पीर आणि बाबा सैलानी यांच्या उरूस निमित्त भव्य अशी संदलचे आयोजन अहमद खान बाबा उर्फ रजा अली बाबा यांच्या पुढाकारातून सर्व गावकरी मंडळी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून मिसळून ही संदल काढत असतात. त्याचप्रमाणे आज आष्टी येथे सकाळी 10 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यात गावातील सर्व आणि आजूबाजूच्या परिसरातील असंख्य जाती धर्मातील लोक सहभागी झाले होते. त्यानंतर सर्व गावातून संदलची मिरवणूक काढण्यात आली.
प्रथम मीडियाचा अभिनंदन मानतो पहिले सुरूला. आणि माझं नाव अहमद खान उर्फ रजा अली नक्षबंदी अरमानी चिस्ती हे सर्व माझं नाव आहे. 35 वर्षापासून या लाईनीमध्ये आहो आणि हे 12वं वर्ष आहे माझा संदल निघते इथं बाबा सैलानीचा दर्गा पण आहे इथं. आणि संदल सगळं भाविक लोक म्हणजे आमची आष्टी गावखरी हिंदू मुस्लिम सगळं शीख ईसाई सगळं एकता एकता आहे आमची. आमचा कोणताही कार्य असो आम्ही एक करून करता. श्रीमान आमचे आमदार साहेब नागेश पाटीलजी संपूर्ण सहकार्य आणि दिनेश पाटीलजी, परमत पाटीलजी अध्यक्ष आहेत. पुन्हा वाडेवाली आमची सगळं मंडळी आणि गावखरी मंडळी आणि पुन्हा सर्व येणारे भावी भक्त भक्त तर कुठले म्हणून सांगावं, नागपूरचे आहेत, कर्नाटक, बिदर, धर्माबाद, अकोला, लय दूरदूरचे आहेत. हे आमची 30 वर्षापासून सेवा चालू आहे आणि चालू राहणार आहे. आमची गावामध्ये कधीच काही नाही, एकता आहे आणि एकता राहणार आहे. महत्त्वाचे म्हणजे आमचा परिवार पाटील कंपनी परिवार आहे आणि इथं काही दुजाभाव नाही आमचा, सर्व एक करता हा आम्ही. काय बजरंग दलचे असा, शिवसेनाचे असो, काही असो कोणते, आमच्यामध्ये हे काही नाही, आमच्यामध्ये राजकारण नाही. आम्ही गाव एक भाऊभाऊ म्हणून चालवतो आणि हे दोन गोष्टी बोलतो. आणि आमच्या दिनेश पाटलाला थोडंसं दोन गोष्टी बोलायची संधी.
आष्टी येथील फार वर्षापासून ही संदलची परंपरा चालू आहे आणि आमच्या आष्टी येथील संपूर्ण लोक, भाविक भक्त, अहमद बाबा या सर्वांचं एक असं काही एक वैशिष्ट्य आहे की सर्वांना घेऊन चालणे आणि परंपरा सगळ्या गोष्टीची चांगल्या पद्धतीने पार करणे. बस एवढं मी बोलू इच्छितो.
ओके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.